मित्रांनो नमस्कार. आज 23 ऑगस्ट 2024. roj ek navin vishay मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे सांगली RTO office. मित्रांनो, माझा विषय मांडण्यापूर्वी एक विनंती आहे की ज्यांना हा माझा व्हिडिओ पाहताना खाली बेल आयकॉनचं बटन, सबस्क्राईबचं बटन वगैरे दिसत नसेल, त्यांनी फक्त उजव्या साईडला जे यूट्यूब दिसतंय त्या यूट्यूबच्या चिन्हावरती फक्त टच करा आणि पुढील व्हिडिओ बघा, म्हणजे संपूर्ण चिन्ह तुम्हाला येतील खाली. मित्रांनो बघा, अजब कारभार आहे आमच्या सांगली RTO ऑफिसचा. हे सांगलीचं RTO office अनेक वर्षापासून सांगली माधवनगर रोडवरती एका महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीखाली कंजेस्टेड एरियामध्ये आजपर्यंत चालू होतं. अनेक नागरिकांना त्रास झालेले तिथं आत्तापर्यंत. त्याच्यातलाच एक पार्ट त्यांनी काढला आणि मित्रांनो, सावळी म्हणून आहे, इथून सुमारे 12-15 किलोमीटरवरती त्या सावळी गावामध्ये पक्क्या लायसन्ससाठी एक त्यांनी दुसरा पार्ट चालू केला, RTO ऑफिसची शाखा. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरा पार्ट त्यांनी चालू केला, सिद्धेवाडी म्हणून गाव आहे पंढरपूर रोडवरती, सुमारे इथनं 25-30 किलोमीटरवरती, आणि त्या ठिकाणी विश्वेश्वरय्या कॉलेज म्हणून आहे, त्या कॉलेजच्या बाजूला पासिंगसाठी तिकडं जायचं असा तिसरा पार्ट ठेवला. म्हणजे RTO ऑफिसचे 3 तुकडे होते. मग शासनानं निर्णय घेतला, काही वर्षापासून चाललं होतं की सांगलीचं RTO office एकदा एका छताखाली आणायचं, आणि मित्रांनो तो योगायोगानं सांगली माधव बुधगाव रस्त्याला एका छताखाली आणलं सुद्धा. पण सांगली RTO ऑफिसच्या काय अधिकाऱ्यांचं डोकं इतकं भन्नाट चालतं ना, आता म्हणे नवीन प्रकार काढला की पुन्हा पाण्याच्या टाकीखाली कच्च्या लायसन धारकांसाठी जायचं. अहो मित्रांनो, RTO ऑफिसला एखादा नागरिक येतो, तिथं आल्यानंतर सांगता तुम्ही कच्च्या लायसन्ससाठी माधवनगर रोडला जावा, पक्क्या लायसन्ससाठी सावळीला जावा, पासिंगसाठी परत तुम्ही पंढरपूर रोडला जावा. अहो काय चाललंय प्रकार? एकदा माझी विनंती आहे, एक दिवसासाठी नागरिक बना. शपथ तुम्हाला सांगतो, एक दिवसासाठी नागरिक बना आणि बाहेर या आणि तुम्ही लायसन काढा. आता तुमच्यात कोणाचं लायसन काढायची वेळ आली नसेल हो, तुम्ही अधिकारीच आहे. एकदा काय करा, जे एजंट लोक असतात ना बिचारे आमचे, त्यांच्यातल्या कोणाचं तरी एक काम तुम्ही घ्या आणि तुम्ही ते काढायला चालू करा, तुमच्या घरचं असं समजून. म्हणजे तुम्हाला काय त्रास होतो ना कळेल. तिथं खुर्चीवर बसून त्रास होत नाही तुम्हाला. कसा त्रास होईल तुम्हाला? जनतेला त्रास देणारा अधिकार म्हणून नाही, सांगलीचं RTO office प्रसिद्ध झालंय. आणि प्रसिद्धी वाढवायची असेल ना, जरूर वाढवा. तिकडं पुन्हा जुन्या माधवनगर रोडवरती लायसन नेऊन उद्रेक होईल.
जनतेला त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. जनतेतनं उद्रेक झाला ना तर सोपं राहणार नाही. मी खबरदारी घ्या म्हणतो, तुम्हाला विनंती करतोय. माझ्या शब्दात कटुता आहे, कारण तुम्ही तमाम सांगलीकरांना त्रास देताय आणि तो त्रास द्यायचा अधिकार तुम्हाला नाही आहे. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यायला पाहिजे. हे RTO office एका छताखाली आलंय, तिथंच चालावं. परत जुन्या माधवनगर रस्त्यावरती नेऊ नये. आणि मित्रांनो, मी तमाम सांगली जनतेला विनंती करतो की हा नाहक त्रास आपल्याला होणार आहे आणि हा व्हिडिओ यांच्या वरिष्ठापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी माझ्या व्हिडिओला तुम्ही इतरांच्यापर्यंत फॉरवर्ड करताय तसं नेहमीप्रमाणे करा. आणि मित्रांनो, जर माझे व्हिडिओ रोज तुम्हाला डायरेक्ट बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब या बटनावरती एकदा टच करा, बेल आयकॉनवरती एकदा टच करा आणि माझा आनंद द्विगुणित करण्यासाठी, मला प्रोत्साहन मिळण्यासाठी माझ्या व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे, त्याच्यावर लाईक पण द्या अशी विनंती करतो. आणि ज्यांना कमेंट्स करायचे आहेत त्या कमेंट्स पण करू शकता मित्रांनो. मला काही सूचना करायच्या असतील त्या पण करू शकता. मला बिंदासपणे, मला जर चुका होत असेल तर मी पण त्या बदलून घ्यायला तयार आहे. आपला मी आभारी आहे एकदा परत एकदा. आणि मित्रांनो, धन्यवाद.